Parimal garden हे अहमदाबाद शहरातील एक प्रसिद्ध, सुंदर आणि शांत उद्यान आहे. हे उद्यान शहराच्या मध्यभागी असलेल्या एलिस ब्रिज परिसरात स्थित आहे. शहराच्या गजबजाटातही हे उद्यान एक शांततेचं, हरित सौंदर्याचं केंद्र म्हणून ओळखलं जातं. परिमल गार्डन हे नाव त्याच्या सुंदर फुलं आणि त्याच्या सुगंधामुळे देण्यात आलं. परिमल या शब्दाचा अर्थ असा होतो म्हणजे सुगंध. परिमल गार्डनची निर्मिती एकोणावीसशे सत्तरच्या दशकात झाली. त्या काळात अहमदाबाद महानगरपालिकेने शहरातील लोकांसाठी आरामदायी आणि हरित उद्यानांची गरज ओळखली आणि काही प्रमुख जागांवर बागांची उभारणी केली. त्यातलं सर्वात सुंदर आणि नियोजनबद्ध उद्यान म्हणजेच हे परिमल गार्डन. या गार्डनचं डिझाईन त्या काळातील प्रसिद्ध नगररचनाकार आणि लँडस्केप डिझायनर्सनी तयार केलं. हिरवळ, पायवाटा, पाण्याचे प्रवाह आणि बागांमुळे हे उद्यान लवकरच लोकांचं आवडतं ठिकाण बनलं. परिमल हा संस्कृत शब्द असून त्याचा अर्थ सुगंध, सुवास असा आहे. या गार्डनमध्ये सुरुवातीपासूनच विविध प्रकारची फुलं आणि झाडं लावण्यात आली होती, जसं की गुलाब, मोगरा, जाई, चमेली आणि चाफा, ज्यांचा सुगंध संपूर्ण परिसरात दरवळत असायचा. म्हणूनच या बागेला परिमल गार्डन हे नाव देण्यात आलं, ज्याचा अर्थच झाला सुगंधाने भरलेली बाग.
Parimal garden अंदाजे मध्यम आकाराचं पण अत्यंत नीटनेटकं उद्यान आहे. उद्यानात लांब पसरलेले हिरवे लॉन्स, छोट्या छोट्या पायवाटा आणि बसण्यासाठी बाकांची सुंदर मांडणी आहे. मध्यभागी एक सुंदर तळं आहे, ज्यात कमळाची फुलं आणि मासे दिसतात. संध्याकाळी त्या पाण्यावर लावलेले दिवे आणि फाउंटन परिसराला एक जादुई रूप देतात. या उद्यानात जॉगिंग ट्रेक, वॉकिंग झोन आणि योगासाठी जागा अशी सोय आहे. म्हणून सकाळी आणि संध्याकाळी अनेक स्थानिक लोक इथे चालायला, धावायला किंवा फक्त शांत वेळ घालवायला येतात. परिमल गार्डन हे एक फक्त उद्यान नाही, तर अहमदाबादकरांच्या दैनंदिन जीवनाचा एक भाग आहे. शाळा कॉलेजमधील विद्यार्थी, वृद्ध नागरिक, जॉगिंग करणारे आणि परिवार सगळ्यांसाठी हे एक लोकप्रिय ठिकाण आहे. सप्ताहाच्या शेवटी इथे लहान मुलांचा आणि कुटुंबाचा उत्साह पाहायला मिळतो. काही लोक इथे वाचनासाठी येतात, काही ध्यानासाठी, तर काही जण फक्त शहराच्या गोंगाटातून थोडा विराम घ्यायला येतात. याशिवाय अनेक फोटोग्राफर आणि यूट्यूब व्लॉगरसुद्धा परिमल गार्डनमध्ये शूटिंगसाठी येतात, कारण सकाळचं आणि संध्याकाळचं प्रकाशयोजनांचं वातावरण या ठिकाणी अप्रतिम दिसतं. या उद्यानामध्ये सुमारे शंभरपेक्षा जास्त प्रकारची झाडं आणि फुलझाडं आहेत. अहमदाबाद महानगरपालिका आणि स्थानिक पर्यावरण संस्था या बागेचं जतन आणि देखरेख सातत्याने करत असतात. बागेमध्ये प्लॅस्टिकवर बंदी आहे आणि प्रत्येक काही महिन्यांनी वृक्षारोपण मोहीमसुद्धा राबवल्या जातात. म्हणून परिमल गार्डन हे शहरात शुद्ध हवेचं फुफ्फुस मानलं जातं. आज परिमल गार्डन हे अहमदाबादमधील सर्वाधिक स्वच्छ आणि सुस्थितीत असलेलं उद्यान मानलं जातं. या ठिकाणी सकाळी योग वर्ग, ध्यान सत्र आणि काही वेळा सांस्कृतिक कार्यक्रमांचंही आयोजन केलं जातं. रात्रीच्या वेळी फाउंटन, लाइटिंग आणि बागेचं सौंदर्य पर्यटकांना आकर्षित करतं. अनेक लोक या ठिकाणी फोटोशूट, रील्स आणि ट्रॅव्हल व्हिडिओसाठी येतात.
Parimal garden हे एलिस ब्रिजजवळ परिमल क्रॉस रोड, अहमदाबाद या ठिकाणी आहे. हे ठिकाण शहराच्या मध्यभागी असल्यामुळे बस, ऑटो, कॅब या सर्व सोयी या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यासोबतच अहमदाबाद रेल्वे स्टेशनपासून याचं अंतर अंदाजे चार ते पाच किलोमीटर आहे. या उद्यानाचा प्रवेश फुकट आहे, म्हणजेच यासाठी कोणतेही शुल्क लागत नाही. उद्यानाची नियमित वेळ सकाळी सहा ते दुपारी बारा आणि नंतर दुपारी दोन ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. या उद्यानाला एकूण तीन ते चार गेट आहेत. परिमल गार्डन हे अहमदाबादचं निसर्ग, शांती आणि संस्कृतीचं प्रतीक आहे. शहराच्या गोंगाटात थोडा विराम घेऊन स्वतःशी संवाद साधण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. हे फक्त एक गार्डन नाही, तर एक अशी जागा आहे जी मनाला शांत करते, आत्म्याला ताजेतवाने करते आणि निसर्गाशी जवळीक निर्माण करते. चला तर मग मंडळींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.